मामा, मला सांगा, काय नेमकं तुमचं निवेदन आणि काय झालं?
नेमकं म्हणजे सर, हे जे अटल भूजल टूची जी योजना आहे त्याचा शासनाचा उद्देश आहे पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी भूगर्भामध्ये पातळी वाढण्यासाठी. हे बाहेरचे गुत्तेदार येऊन आपल्या जिल्ह्यामध्ये हे कामं करतात आणि हे वीस टक्के बिलो, तीस टक्के बिलो घेतात. आणि त्याच्या एस्टिमेटला बघितलं मी, एस्टिमेटला दीडशे फूट खोली आहे त्या बोरची, रिचार्ज सॉफ्टची. हे को आपल्या सरपंचाला हातशी करून पन्नास फूट शंभर फूट घालून वीस फुटाचा केसिंग फूट असल्यास दहा फूट टाकतात आणि एवढं काम करतात. याच्यामध्ये आपलं भरपूर जिल्ह्याचं नुकसान आहे, तुमचं आहे, आमचं आहे, सगळ्याचंच नुकसान आहे याच्यामध्ये. पा भूर्ग भूगर्भातली पाण्याची पातळी वाढ वाढत नाही. असे अर्धवट कामं करून हे बिलं उचलून जातात बाहेरचे गुत्तेदार. म्हणून मला एक कळकळीची विनंती की बाबा असे कामं होऊ नये. शासन एवढा खर्च करायला आपल्यासाठी, पाणी म्हणजे आज जीवन आहे, एवढा मोठा खर्च करते शासन.
कुठला विषय आहे पण कोण्या गावचा?
हे उमरगा तालुका सावळसूर रिचार्ज अटल भूजल रिचार्ज शॉपचे उमरगा तालुक्यामध्ये पाच का सहा गाव आहेत. त्या पाच सहा गावामध्ये पण काम असंच चालू आहे त्यांचं. मी आमदार साहेबांच्या पी एला फोन केला, आमदार साहेबांची पी ए म्हणले तुम्ही लिखित देऊन माझ्याकडे पत्र घेऊन या. ठीक आहे म्हणलं मी.
मग आता आज काय केलं?
आज काय पत्र दिले ना आता त्यांना, तर पुढची प्रक्रिया काय करतात बघू.
तुमची काय भूमिका असणार आहे
माझी मी शेतकरी या नात्यानं त्यांनी काम प्रॉम्प्ट करावं. शासन एवढा खर्च करतं, एवढा उद्देश शासनाचा की बाबा भूगर्भामध्ये पातळी वाढण्यासाठी एवढं शासन खर्च करतंय. हे असे बाहेरचे गुद्दार येऊन बोगस जर करतात तर मग उपयोग काय आपणाला? आपला पहिलंच धाराशिव जिल्हा हा ह्याच्यामधला आहे. हे योजना फेल जाते ना. ऑफिसमध्ये चौकशी केलं तर ऑफिसवाले म्हणले आम्ही त्यांचं बोर माफ करून बिल काढू. होय ठीक आहे, पण त्यांनी बोर दहा फूट काढले, तुम्ही दहा फूटचं बिल काढता, पण नुकसान कोणाचं झालं याच्यामध्ये?
तुमची भूमिका काय असणार आहे?
जिल्ह्याचं. नाही, ह्याच्या पुढे माझी भूमिका आहे की बाबा काम जे आहे ते काम प्रॉम्प्ट व्हावं.
तुमची काय भूमिका?
हे बाकीचं कुठलं काम नाही. प- पाणी म्हणजे जीवन आहे.
नाही तर काय करणार मग?
उपोषण छेडणार नाही कलेक्टर ऑफिसला आम्ही सगळे शेतकरी येऊन आप धाराशिवला.
कुठलं आहे?
ओके.